CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुगाव येथे प्रसिद्ध व नवसाला पावणारी देवी म्हणजे देवताळची आई ओळखली जाते. सर्व गावकरी मंडळी देवीकडे पाऊस पडावा म्हणून बालगोपाळ यांना महाप्रसादचं आयोजन केलं. अन्नदाते अमोल नामदेव गाडे, महेश खुशालपुरी या दोघांनी केले. या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
मंडळी पूर्ण व्यवस्थितपणे इथं येणार आहेत, भोजनाचा लाभ घेणार आहेत आणि तरी सर्व पाऊस यावा म्हणून ही आपले गावकरी मंडळी इथं उपस्थित राहणार आहेत.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आई राधा उधव उधव सदानंदीचा उधव उधव.
पैसे घेऊन.
अंबिका देवी सुगाव या निमित्ताने आम्ही महाप्रसाद ठेवलेला आहे. महाप्रसादासाठी जिल्हा परिषद शाळेला जाऊन आम्ही विनंती केली की लहान गोपाळ चिमुकल्याला महाप्रसाद मिळावा आणि सहल या निमित्ताने शिक्षक वृंदाने सहल घेऊन यावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
तीन हां.
आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुगाव या ठिकाणाहून इयत्ता पहिली ते सातवीचे जवळपास 325 विद्यार्थी घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी या गावकऱ्यांनी पाऊस पडत नाही आणि पाऊस पडावा या उद्देशानं या ठिकाणी महाप्रसादाची सोय केलेली आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही जवळपास एकूण सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी जवळपास 325 विद्यार्थी घेऊन या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी देवताळच्या आईला आलेलो आहोत. ही देवताळची आई म्हणजे जवळपास या देवताळच्या आईला एकूण जवळपास 50 गावचे लोक या ठिकाणी यात्रेनिमित्त येतात आणि ही आई म्हणजे नवसाला पावणारी आई आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही पाऊस पडण्यासाठी या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी या महाप्रसादाची सोय केलेली आहे. निमित्तानं या ठिकाणी सर्व विद्यार्थी घेऊन आम्ही सर्व शिक्षक, जवळपास 12 शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुगाव या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि त्या महाप्रसादाचा आम्ही आता लाभ घेणार आहोत.